युतीचा निर्णय घेण्यासाठी आम्ही ठाकरे बंधू सक्षम. मनसेसोबतच्या युतीच्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. इंडिया आघाडीबाबत कोणत्याही अटी शर्थी नाहीत, ठाकरेंचं विधान. आज इंडिया आघाडीच्या नेत्यांची होणार बैठक. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवर चर्चा होण्याची शक्यता. इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर उद्धव ठाकरे राहुल गांधींची भेट होणार. उद्धव ठाकरे राहुल गांधींच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला उपस्थिती लावणार. एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यात मोठ्या भेटीगाठी. शिंदेंनी अमित शहा आणि पंतप्रधान मोदींची घेतली भेट. वाचाळ मंत्र्यांवर बैठकीत चर्चा, वाचाळांना चाप लावणार. महायुतीतील अंतर्गत पक्षांतरास बंदी. महायुतीत तणाव निर्माण होऊ नये म्हणून निर्णय. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपा आता एकमेकांच्या नेत्यांना प्रवेश देणार नाही. Beed दौऱ्यात अजित पवारांची तुफान फटकेबाजी. तुम्ही मला सहकार्य करा, मी तुम्हाला सहकार्य करतो, नाहीतर मी जातो. कुणाला पालकमंत्रीपद घ्यायचं त्यांनी घ्या, दादांचं वक्तव्य. Pune पालिका आयुक्तांच्या कार्यालयात मनसेचा पुन्हा राडा. गुंड म्हटल्यामुळे मनसैनिक आक्रमक, तर राड्याच्या निषेधार्थ पालिका कर्मचाऱ्यांचा आज संप. राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना फोन. Pune महापालिका निवडणुकीसाठी मनसेचा मेगा प्लॅन. पुण्यात मनसेत नव्या नियुक्त्या होण्याची शक्यता. राज ठाकरेंकडून 3 केंद्रीय कमिट्यांची स्थापना. शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांची मस्ती जिरवायची आहे, भाजपा आमदार विजयकुमार गावितांचा निशाणा. गावितांच्या विधानाने वाद विकोपाला. गावितांचा आमशा पाडवींवर गंभीर आरोप. महादेवी हत्तीण नांदणी मठाला परत मिळणार. महादेवीच्या घर वापसीसाठी वनताराची सहकार्याची भूमिका. अनंत अंबानी वनताराचे आम्हाला सहकार्य, मठाच्या महास्वामींचे उद्गार. कबूतरखान्यांप्रकरणी आज हायकोर्टात सुनावणी. कालच्या राड्यानंतर आज जैन बांधवांची दादरमध्ये सभा होणार. दोन्ही घडामोडींकडे लक्ष. Gadchiroli त मॉर्निंग वॉक करणाऱ्या 6 मुलांना ट्रकने चिरडलं. चौघांचा मृत्यू, 2 गंभीर जखमी. अपघातानंतर गावकऱ्यांचा चक्काजाम. मुख्यमंत्र्यांकडून मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत जाहीर.